दिल्लीपासून ते अगदी गल्लीपर्यंत, वस्तीपासून चौकापासून तर अगदी घराघरात मागील काही दिवसापासून एकच चर्चा आहे, ती म्हणजे mahakumbh, mahakumbh आणि mahakumbh. तुम्ही संगमावर गेले का, स्नान केलं का आणि येताना गंगाजल आणलं का, अशा पद्धतीच्या विविध चर्चा घराघरांमध्ये रंगलेल्या आहेत. mahakumbhाचा हा शेवटचा टप्पा सुरू आहे आणि महाशिवरात्रीला महाणार आहे. शेवटचा टप्पा असला तरी सद्यस्थितीत आपण गर्दी बघू शकतो, कशा पद्धतीने इथे गर्दी आहे. आणि बोट असो, बाईक असो, ई रिक्षा असो, ज्या जो साधन मिळेल त्यांनी भाविक येताना दिसत आहेत. prayagrajच्या या पवित्र नगरीत, ऐतिहासिक नगरीत मोठ्या प्रमाणावर लोकांची गर्दी आहे. जर आजची आकडेवारी आपण घेतली तर आत्तापर्यंत आकडा पन्नास लाखाच्या वर गेला आणि कालची आकडेवारी सव्वा कोटींच्या वर होती. अजून अर्धा दिवस पूर्ण व्हायचा आहे. इथे बघू शकतो आपण ज्या पद्धतीने मुंबईमध्ये किंवा मोठ्या शहरांमध्ये एक वाहतुकीची कोंडी दिसून येते, इथे बोट जे आहेत त्यांची कोंडी दिसून येते आहे. गंगा, जमुना आणि विलुप्त झालेली सरस्वती यांचा संगम आणि इथे पवित्र स्नान. एकशे चौवेचाळीस वर्षांनी येणारा हा मुहूर्त साधण्यासाठी कोट्यवधी भारतीय इथे पोहोचले. अगदी विदेशातले लोक देखील इथे पोहोचले आणि अनेक जण या पद्धतीच्या चर्चा करत होते की इतक्या मोठ्या प्रमाणावर ही नगरी लोकांना सामावून घेईल का. मात्र जो येतो आहे तो जय हो गंगा मैया की म्हणत इथे पवित्र स्नान करतो आहे. आपण पाहू शकता किती मोठ्या प्रमाणावर इथे गर्दी आहे. एकूणच या पूर्ण जो mahakumbhाचा एकूण पर्व जो होता त्याच्यात व्यवस्था देखील मोठ्या चांगल्या पद्धतीने दिसून आलेली आहे. प्रशासकीय यंत्रणेचा मोठ्या प्रमाणावर इथे कस लागला, मात्र त्या पद्धतीने अनेक गोष्टी हाताळण्यात देखील त्यांना यश आलं आहे. हा जो आहे हा mahakumbh श्रद्धेचा mahakumbh ठरला, आस्थेचा mahakumbh ठरला, अर्थव्यवस्थेचा देखील एक mahakumbh ठरला आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या देशाला परत अध्यात्माकडे नेणारा आणि लोकांमध्ये एक वेगळी भावना निर्माण करणारा mahakumbh ठरलेला आहे. योगेश पांडे, prayagraj, Lokmat.